प्रकारे आपण वैनगंगा नळगंगाचं प्लॅनिंग केलं, आज त्याच्या सगळ्या परवानग्या आपल्याला मिळालेल्या आहेत. त्याचा अंतिम आराखडा आपण बनवतो आणि अंतिम आराखडा बनवण्याकरता त्याचं सर्वेक्षण करण्याकरता विशेष विमान आलेलं आहे, ज्या विशेष विमानाने लगातार गेले काही दिवस उड्डाण करून पूर्णपणे आता याचं मॅपिंग केलेलं आहे आणि याचं आता संपूर्ण आधुनिक पद्धतीचा वापर करून याचं प्लॅनिंग होऊन आमचा प्रयत्न आहे की याच वर्षी किंवा पुढच्या वर्षीच्या सुरुवातीला या प्रकल्पाचं काम आम्हाला सुरू करायचं आहे. या विदर्भाच्या माथ्यावरचा दुष्काळाचा ठपका हा कायम पुसायचा आहे आणि सुजलाम सुफलाम अशा प्रकारचा विदर्भ आपल्याला तयार करायचा आहे. आणि म्हणून हा प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याला जे एक लाख कोटी रुपये लागतील तेही उपलब्ध करून देण्याचं काम हे आपण राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी करू आणि आपल्या विदर्भाचं भाग्य बदलून दाखवू.